जुन्नर तालुक्यातील पेमदरा येथील होऊ घातलेले कलाकेंद्र व ग्रामस्थांचा तीव्र विरोध हा विषय ताजा असतानाच ओतूर गावच्या ग्रामसभेमध्ये एका व्यक्तीने कला केंद्रासाठी परवानगी मागितली व या मागणीला काही ग्रामस्थांनी अनुमोदन देखील दिल्याने खळबळ उडाली आहे. या प्रकाराचा तीव्र निषेध ओतूर येथील समाजसेवक तानाजी तांबे यांनी केलाय. या प्रकाराचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे, पाहुयात.
हॅलो, मी काय अर्ज केलेला नाहीये ग्रामपंचायत ग्रामसभेला. तर अं, मला आहे ना कला केंद्र टाकायचं आहे. मला कला केंद्र टाकायचं आहे, मला त्याला परवानगी भेटावी. मी अर्ज केला नाही, अशिक्षित माणूस आहे मी, मला काही लिहिता वाचता येत नाही, पण मला कला केंद्र टाकायचे तर परवानगी भेटावी ही विनंती. तर मला ते तर तर मला रीतसर परवानगी मला रीतसर परवानगी कधी भेटल? लगेच का? चालेल ना?
विषय भरकटत चाललेला आहे. आपली ग्रामसभा ही कला केंद्राचा विषय नाही बाळा. विकासाच्या मुद्द्यावर विषय चालू आहे. आधी.